थोडासा कलर. नमस्कार मित्रांनो, मी शैलेश आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे कोकण फिशिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण कौल फ्राय बनवणार आहोत. म्हणजे कौलावर आपण आज चिकन फ्राय करणार आहोत. तर कशा प्रकारे आम्ही बनवतो कौलावर चिकन, तर तुम्ही नक्की बघा. तर इथं आता आम्ही चूल बनवणार आहोत. ही बघा, इथे दगडांची चूल बनवतो. आणि मित्रांनो, हा कौल आहे आणि ही चूल आहे. आता इथे बघूया आपण नीट. हे बघा, आपला रेडी झालेला आहे. आता आपण चिकन मस्तपैकी मिक्स करू, म्हणजे मसाले चिकनला मिक्स करू. तर मित्रांनो, हे बघा, आपण इथे चिकन घेतलेलं आहे, मीठ आहे, मसाला आहे, हळद आहे आणि इथे शेजवान चटणी आहे, हा कलर आहे, इथे हा चिकन मसाला आहे आणि हा आला लसूण पेस्ट आहे. इथे तेल घेतलेलं आहे आणि हा दही घेतलेला आहे. तर आता सर्व आपण एकत्र करून यामध्ये मिक्स करू चिकनला मस्तपैकी. हा आला पेस्ट घेऊ आता. आणि हा चिकन मसाला आहे. नंतर मीठ, म्हणजे मसाला, घरगुती मसाला, आणि हळद मसाला आणखी थोडासा, आणि आता दही घेऊ.
मित्रांनो, कौल आता गरम झालेला आहे, त्याच्यावर थोडा तेल सोडू आपण. तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यावर चिकनचे पीस टाकू.
नको जाणं.
तर मित्रांनो, आपला तयार झालेला आहे कौल फ्राय.
नको थांब.
हे बघा मित्रांनो, पीस बघा मस्त शिजलेले आहेत, एकच नंबर. हे बघा. तर मित्रांनो, आपला कौल फ्राय बनवून झालेला आहे. हे बघा, मस्त पीस शिजलेले आहेत. हे बघा, आणि शेजवान चटणी आहे त्यासोबत आता आपण खाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटू लवकरच आपण एका नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.